Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातून सलग तिसऱ्यांदा उमेदवारी करणाऱ्या मतदारसंघामध्ये प्रचाराच्या दरम्यान उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय. बुधवारी सकाळी प्रभाग क्रमांक 25 मधून प्रचार रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीला खानदेशपुत्र अभिनेते श्याम राजपूत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. पाटील नगर जॉगिंग ट्रॅक या ठिकाणाहून या रॅलीला सुरुवात करण्यात आली. हेडगेवार नगर, इंद्रनगरी, अभियंता नगर, धन्वंतरी कॉलेज या परिसरातून ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी रॅलीला परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. सीमा हिरे यांना विजयी करणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी या रॅलीला भाजप शहराध्यक्ष प्रशांत जाधव, शिवसेना महानगर प्रमुख बंटी तिदमे, माजी नगरसेवक अनिल मटाले, श्यामकुमार साबळे, माजी नगरसेविका भाग्यश्री डोमसे, राकेश डोमसे, मुकेश शहाणे, मुकेश शेवाळे, अतुल सानप, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, अविनाश पाटील, हर्षल निकम, ज्योती कुवर, रश्मी हिरे, मोराणकर ताई, अमोल नाईक यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. याबरोबरच आमदार हिरे यांच्या प्रचारार्थ भाजप महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी पाथर्डी फाटा परिसरात कार्यकर्त्यांची, नागरिकांच्या प्रत्यक्ष भेटी घेत आमदार हिरे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे.
कसं सांगायचे, मतदान करा. जसं आपण मुलांना खात्रीशीर सोडायला जातो ना शाळेत, ती आपली जबाबदारी आहे. तसंच सीमाताईंना निवडून देणे ही आपली जबाबदारी आहे. म्हणजे मुलांचं भविष्य कशावर आहे? सरकारवर आहे. म्हणून आपण सीमाताईंना निवडून द्यायलाच पाहिजे.
जय महाराष्ट्र. आज प्रभाग 31मध्ये आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व पदाधिकारी सर्वांनी मिळून हा प्रचार दौऱ्यात सहभाग घेतलेला आहे आणि त्याला आम्हाला उदंड असा उत्स्फूर्त प्रतिसादसुद्धा जनतेकडनं भेटलेला आहे. नक्कीच यावेळेस पुन्हा तिसऱ्यांदा निवडून येऊन विजयाचे हॅट्रिक आमच्या सीमाताई हिरे कमळ या निशाणीवर करतील ही मला 100% शाश्वती आहे. मी सर्वांना महिलांना आवाहन करतो की तुम्ही मतदानाला जा आणि सीमाताई यांना निवडून द्या प्रचंड मताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय श्रीराम. आज Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रचार दौऱ्यादरम्यान उपस्थित सुदामान्ना रामबडगुजर व सर्व पदाधिकारी आज ताईंच्या विकास कामाची गंगांचा विशेष कौतुक करून सांगायचं जर झालं, CCTV असेल, सभामंडप असेल, ग्रीन जिम असेल, वाल कंपाऊंड असतील, अनेक ठिकाणी त्यांनी कॉन्क्रिटीकरण असेल, पेवर ब्लॉकची कामं असतील, अशी विविध कामं ह्या मतदारसंघात करून दिली. आणि आज ताईंनी जो काही निधी दिला आहे त्याची नक्कीच मतदार हे सुजन मतदार हे नक्कीच ताईंना मदत करतील आणि भरघोस अशा मतांनी विजय करतील अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
श्रीराम. आज काँग्रेसचा आणि उबाठाचा आम्ही वचननामा वाचला, त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे का आम्ही 200 युनिटपर्यंत विद्युत मोफत देऊ. जेव्हा का त्यांना अजून हे माहीतच नाही का भाजप सरकारने महाराष्ट्रामध्ये ऊर्जा क्षेत्रातील तुम्हाला सोलरमध्ये जवळपास 3 लाखाला 78,000 अनुदान दिलेलं आहे, ज्यामुळे विद्युत बिल येणारच नाही आहे त्यांना. अशा खोट्या भूलथापा मागे पण त्यांनी मारल्या होत्या आणि संविधानाविषयी ते बोलले होते का मोदीजी संविधान बदलतील. तर असे खोटे खोटे हे लोक सगळं सांगतात आणि याच्यावरून हे प्रचार करतात. त्यांच्या भूलथापांना कृपया कोणीही जनतेने बळी पडू नये. सीमाताईंनी आमच्यासाठी इथं काय विकास केलेला आहे तो दिसतोय. जिथे जिथे सुदामांना आम्ही प्रचार करत आहोत तिथे घरोघरी आम्हाला कळतंय का हो ताईंनी मंदिरांना निधी दिलेला आहे, ताईंनी विविध ठिकाणी जिमला निधी दिलेला आहे. ताईंनी आता सर्वात मोठा प्रोजेक्ट म्हणजे प्रभाग 31मध्ये इथे एक स्विमिंग पूल घेतलेला आहे, ज्याचे निधी 13 कोटी रुपये, जो Nashik जिल्ह्यातला सगळ्यात मोठा स्विमिंग पूल असणार आहे. अशा विविध कामं केलेल्या सीमाताईंना जनता जनार्दन नक्की मतदान करेल अशी आम्ही इच्छा बाळगतो. धन्यवाद.
गेल्या 8 दिवसापासून पश्चिम विधानसभा मतदारसंघातील सर्वांच्या लोकप्रिय आणि कार्यक्षम अशा उमेदवार सीमाताई हिरे यांच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे. ह्या पूर्ण पश्चिम विधानसभेमध्ये फक्त महायुतीचंच वारं चालू आहे आणि ताईंच्या कर्तृत्वाबद्दल कोणाला सांगण्याची गरज नाही, कारण ताईच्या गेल्या 10 वर्षामध्ये ताईने प्रत्येक चौकामध्ये काही ना काही आपल्या आमदार निधीतून लोकांसाठी ग्रीन जिम असेल, सभामंडप असतील, वॉल कंपाऊंड असतील आणि अशा अनेक गोष्टींची जी गरज सर्वसामान्यांची असते, त्यामध्ये पाण्याच्या लाईन्स असतील, रस्त्यांसाठी असेल, तो पार पूर्णतः पथदीप असतील, या सर्वांसाठी ताईने अनेक वेळेस आपला निधी हा जनतेसाठी उपलब्ध करून दिला आहे. ह्या 10 वर्षामध्ये ताईंचे अनेक विकासाची कामे आपल्या पश्चिम मतदारसंघामध्ये झाले आहे. तसेच आज तुम्हाला माहीत असेल का कमीत कमी 14 कोटीचा स्विमिंग पूल आजही ताईने आव्हाडमाळा येथील मैदानामध्ये मोठ्या संख्येने आणि मोठ्या प्रयत्नाने तिथं चालू केला आहे. अशा अनेक विकासाची धारा घेऊन ताई पश्चिममध्ये झांजवात त्यांचा प्रचार चालू आहे आणि त्या माध्यमातून महायुतीचे आम्ही सर्व पदाधिकारी असेल, कार्यकर्ते असतील, सर्वजण ताईंच्या पाठीमागे प्रचारामध्ये खंबीरपणे उभे आहोत. आणि आपल्याला माहीतच आहे, सरकारच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी 7 HP पर्यंतचं वीज बिल माफ असेल, ज्येष्ठांसाठी वयोश्री योजना असेल, युवतींसाठी फ्री शिक्षण असेल आणि ज्येष्ठ महिलांसाठी बसचं अर्ध तिकीट असेल, ज्येष्ठांसाठी पूर्ण प्रवास मोफत असेल, अशा महाराष्ट्र शासनाच्या अनेक लोकउपयोगी आणि जनतेसाठी असलेल्या उपाययोजना आज ह्या मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या आहेत आणि त्या पूर्णत्वास आहेत. तुम्हाला एक गोष्ट मी इथे आवर्जून सांगू इच्छितो की जे काल म्हणत होती की आम्हाला ही लाडकी बहीण योजना नको, आम्हाला भीक नको, आज त्यांनी टेलिव्हिजनच्या माध्यमातून हे बघत असाल की त्यांच्याच जाहिरातीमध्ये आम्ही 3000 देऊ, 4000 देऊ, असे योजना तुम्ही आमचीच कॉपी करून आणि आज तुम्हीच त्या वचननाम्यांमध्ये टाकता की आम्ही पैसे देऊ. ह्या प्रकारचं त्यांचं भांडवल त्यांच्याकडं काही नाही आहे. गेल्या 25-30 वर्षामध्ये कोणत्याही मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही माझ्या लाडकी बहीण असेल, कोणती योजना असेल, एक रुपयाही कोणत्याही खात्यात दिलेला नाही. पण आज मी एक सर्वसामान्य मुख्यमंत्री आणि सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आज माझ्या प्रत्येक लाडक्या बहिणीच्या खात्यात 1500 रुपये प्रत्यक्ष दिले आणि त्याचा जळपापड हा महाविकास आघाडीला झाला आहे आणि त्यांना काय करावं सुचत नाही. म्हणूनच मी सांगतो की ह्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार पुन्हा येणार याच्यात कोणतीही शंका नाही आणि पश्चिममधून सीमाताई प्रचंड मताने निवडून येणार यातही आमच्या मनात कोणी शंका नाही. धन्यवाद. जय हिंद.
आज 10 वर्षापासून सीमाताई हिरे आपले आमदार भरपूर म्हणजे त्यांनी विकास कामांची म्हणजे यादी करायची म्हटली तर ती अपुरी पडेल. न हिंसा करता किंवा न काही कोणाला म्हणजे बिलकुल त्यांचा एक हे सुद्धा काही त्रास न होता भरपूर त्यांनी कामं केलेली आहेत. आज सगळ्यांना हीच म्हणजे हे करते की त्यांना भरपूर मतदान देऊन त्यांना विजयी करा.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर देवण्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.